आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयामार्फत स्वस्थ नारी सशक्त परिवार या विशेष राष्ट्रीय अभियानाला आज इंदूर इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सुरुवात होणार आहे. 2 ऑक्टोबरपर्यंत चालणाऱ्या या अभियानात सर्व महिला आणि बालकांनी सहभागी होण्याचं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला. त्या दरम्यान ट्रम्प यांनी मोदींना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहे. सोशल मीडिया पोस्टमध्ये पंतप्रधानांनी भारत अमेरिका व्यापक जागतिक धोरणात्मक भागीदारीला नवीन उंचीवर नेण्यासाठी ट्रम्प यांच्यासोबतची आपली सामायिक वचनबद्धता व्यक्त केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा अंतर्गत नागपूर शहरातील 75 चौकांवर स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाची सुरुवात भाजपा शहराध्यक्ष दयाशंकर तिवारी यांच्या हस्ते डॉ. हेडगेवार चौक इथं उत्साहात करण्यात आली. मध्य नागपूरचे आमदार प्रवीण दटके यांनी सेवा पंधरवडा अंतर्गत नागपूरच्या डागा हॉस्पिटल इथं स्वच्छता केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आज संध्याकाळी 5 वाजता गांधीबाग गार्डनमध्ये त्यांच्या कार्यकाळातील विविध उपलब्धींचं प्रदर्शन भरवलं जाईल. हे प्रदर्शन राजकीय नसणार आहे. त्यांचं उद्घाटन माजी राज्य पोलीस महासंचालक भूषण उपाध्याय आणि माजी खासदार अजय संचेती यांच्या उपस्थितीत होईल. दयाशंकर तिवारी यांनी या प्रदर्शनाचं आयोजन केलं आहे. राज्यातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारी 2026 पर्यंत घेण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहे. या निवडणुका घेण्यासाठी आणखी मुदतवाढ दिली जाणार नाही, असं न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमल्या बागची यांच्या पीठानं स्पष्ट करत यापूर्वीच्या निर्देशांचं पालन न केल्याबद्दल राज्य सरकारवर ताशेरे ओढले आहे. कृषी विभाग केंद्र केव्हीके नागपूरची 30वी वैज्ञानिक सल्लागार समिती बैठक नुकतीच केंद्रीय कापूस संशोधन संस्था इथं नागपूरचे संचालक डॉ. विजय वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली यशस्वीरित्या पार पडली. बैठकीत केव्हीकेच्या अनिवार्य उपक्रमांविषयी, शेतकऱ्यांच्या शेतावर होणारे चाचणी प्रयोग आणि प्रथम रेषीय प्रात्यक्षिकं यावर सविस्तर चर्चा झाली. नागपुरात काल 53 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. काल शहराच्या विविध भागात मोठ्या प्रमाणात वाहतूक खोळंबा पाहायला मिळाला. तसंच सखल भागात पाणी शिरल्याचं वृत्त आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.